आज केवळ महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत आणि विश्वाला भेडसावणारा प्रश्न म्हणजे पर्यावरणाचा प्रश्न आहे. आणि त्यातच आता दीड वर्षांनी नाशिकमध्ये जो कुंभमेळा होऊ घातलेला आहे, तर त्या कुंभमेळ्यासाठी अठराशे झाडं जे आहेत ती झाडं तोडण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. तर त्या संदर्भात आज आपल्या समवेत Manoj Sulokar, जे की पर्यावरण दूत आहेत, पर्यावरण मित्र आहेत आणि तसेच रानभाजीचा त्यांना राज्यस्तरीय पुरस्कारसुद्धा भेटलेला आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं मत काय आहे या बाबतीत.
माझं नाव मनोज भाऊ सुळोकार आहे. मी जनुला राहतो आणि पर्यावरणाचे कामं करतो. तर नाशिकला जो कुंभमेळा झाला, आम्ही मागच्या वेळेस जो झाला होता त्यावेळेस बारा वर्षापूर्वी कुंभमेळ्याला गेलो होतो.
हां
हो, तर तो झाला होता, गावातच झाला होता आणि तिथं काही मृत्युमुखी लोकही पडले होते.
हां
तर तसे मृत्युमुखी लोक झाले नाही पाहिजे, त्याच्यामुळे जे लोक मृत्युमुखी पडलेत तसे हे झाडं बी आता मृत्युमुखी पडणार आहेत.
बरोबर आहे. हां,
तर ते अठराशे झाडं जर त्याचा नाश होऊन राहिला तर आम्ही पर्यावरण प्रेमींनी आमच्या खामगावला आम्ही तहसीलदाराला ते निवेदन पण दिलेलं आहे.
अच्छा अच्छा
आमचे कांडेकर भाऊ आणि आमचे जे प तरुणाई फाउंडेशनचे जे कार्यकर्ते आहेत आणि जे मुक्तांगण आहे, पुन्हा ते मिशन ओटूचे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्वांनी ते निवेदन दिलं आणि ते झाडं तोडलं नाही गेलं पाहिजे हे असे आम्हाला सरकारचं सरकारला निवेदन आहे की बा तुम्ही हे झाडं तोडू नका.
हां, कारण एक झाड जगवायला आपण बघू शकाल याच्या सुळोकार भाऊच्या या बांधावर यांनी किती विविध प्रकारचे झाडं लावलेले आहेत.
आणि
अगदी विविध प्रकारचे झाडं आहेत, पळसाचे आहेत, निंबाचे आहेत, रिठ्याचं आहे, तर हे याप्रमाणे काही पिंपळाचे आहेत. तर हे झाड जगवायला खूप कष्ट पडत असतात, त्यामुळे तोडू नये असं आव्हान बुलढाण्याच्या तर्फे खामगाव तालुक्याने केलेलं आहे आणि कालच त्यांनी निवेदन दिलेलं.